मैं Raosaheb Dadarao Patil Danve ईश्वर की शपथ लेता हूं कि।
सर्वसामान्य माणसाशी नाळ जोडलेला, सर्वांना आपलासा वाटणारा, गेली पस्तीस वर्षे जनतेच्या आशीर्वादाने सरपंच पदापासून ते केंद्रीय मंत्रीपर्यंत सर्व मोठी पदे भूषवलेला, तरीही आपल्या मातीशी घट्ट नातं असलेला आपला माणूस म्हणजे Raosaheb Patil Danve. पुढारी असल्याचा कुठलाही लवाजमा नाही. दादा तुम्हाला कधी नांगरणी करत शेतात दिसतील, तर कधी मतदारसंघातील नागरिकांसोबत त्यांच्या कामात हातभार लावत, कधी लहान मुलांचे लाड करताना दिसतील, तर कधी ज्येष्ठांना आपुलकीने विचारपूस करताना, युवकांसोबत, महिला भगिनींसोबत सेल्फी, तर कधी मनमोकळा संवाद. Raosaheb Patil Danve दादा म्हणजे मी जनतेतला जनता माझी या वाक्याला अनुरूप ठरणारं नेतृत्व. म्हणूनच मतदारसंघातील जनता दादांच्या पाठीमागे एवढ्या प्रदीर्घ काळापासून खंबीरपणे उभी आहे. नागरिकांसोबत आपुलकीचं नातं जपत मागील दहा वर्षाच्या कालखंडात देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या सक्षम नेतृत्वात आणि माननीय Raosaheb Danve Patil यांच्या माध्यमातून जालना व छत्रपती संभाजीनगर लोकसभा क्षेत्राचा अतिशय जलदगतीने कायापालट होत आहे. माननीय Raosaheb Patil Danve यांच्या कार्यक्षम नेतृत्वाच्या जोरावर जालना जिल्ह्यातील विद्युत वितरण व्यवस्थेला बळकट करण्यासाठी पाचशे कोटी, छत्रपती संभाजीनगरसाठी बाराशे पन्नास कोटी रुपये मंजूर करून घेतले आहेत. यासोबतच पिण्याच्या पाण्यासाठी जालना जिल्ह्यासाठी पाचशे सात कोटी तर छत्रपती संभाजीनगरसाठी तीन हजार बावन्न कोटी रुपये मंजूर करून घेतले. तसेच जालना व छत्रपती संभाजीनगर क्षेत्रातील सिमेंट रस्त्यांच्या विकासासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा हजार कोटी रुपये मंजूर करून कामे पूर्ण केली आहेत. त्यामुळे वीज, पाणी आणि रस्ते हे महत्त्वाचे प्रश्न झपाट्याने मार्गी लागत आहेत. विशेष म्हणजे सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाची असलेली रेल्वे व्यवस्था आधुनिक करण्यावर देखील त्यांनी भर दिला असून रेल्वे विकासासाठी हजारो कोटींचा निधी खर्चून रेल्वेची व्यवस्था सक्षम केली जात आहे. वंदे भारत, जनशताब्दी, जालना ते तिरुपती, जालना ते छपरा अशा अनेक एक्सप्रेस सुरू केल्या. तसेच जालना व छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक व परिसराला नवे रूप देण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जोमाने सुरू आहे. तसेच अनेक रेल्वेचे पायाभूत सुविधा देणारे प्रकल्प पूर्णत्वास आणून मतदारसंघाच्या विकासाला गती दिली आहे. तसेच शेती क्षेत्राला आणि शेतकऱ्यांना सर्वोच्च स्थानी ठेवून विकास साधण्यावर विशेष भर त्यांनी दिला आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी दादांनी अथक परिश्रम घेतले. कोरोना काळात देखील सक्रियतेने काम करून शंभर टक्के लसीकरण करून लोकांचे प्राण वाचवले.
तसेच दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प हाती घेऊन उद्योगांना प्रोत्साहन दिले. I C T महाविद्यालय उभारण्यास तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर करून सुसज्ज असे I C T college उभारले. यासोबतच जालना शहराचा सर्वांगीण विकास साधणारा ड्रायपोर्टचा प्रकल्प देखील उभारून जालना वासियांचे स्वप्न सत्यात उतरवले आहे. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीत आपले अनमोल मत हे एका अनमोल उमेदवारालाच मिळणे गरजेचे आहे, जेणेकरून ही विकासाची शृंखला अशीच दिवसेंदिवस वाढत जाईल आणि प्रत्येक क्षेत्रात आपल्या जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा नावलौकिक होईल. त्यामुळे सर्वांनी संकल्प करूया आणि Raosaheb Patil Danve यांनाच पुन्हा एकदा निवडून आणूया आणि देशाचे लाडके नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान करून विकसित भारताकडे वाटचाल करूया. विकसित भारतासोबत जालना छत्रपती संभाजीनगर लोकसभा क्षेत्राच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी आणि विकासासाठी पुन्हा एकदा रावसाहेब दादाराव दानवे यांनाच अनुक्रमांक दोन कमळ या निशाणी समोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.